धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात येऊ नये व इतरही मागणीसाठी आदिवासी समाजाने एकत्र येत नांदेड जिंतूर रोडवरील कौठापाटी येथे रास्ता रोको आंदोलन केले. आदिवासी जमातीमध्ये इतर जातीचा समावेश करण्यात येऊ नये म्हणून आदिवासी संघटना आक्रमक होऊ लागल्या आहेत. तीस सप्टेंबर रोजी वसमत शहरालगत असलेल्या जिंतूर रोडवरील कौठा टी पॉईंटवर सकाळी अकरा वाजता आदिवासी बांधवांच्या वतीने एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या आंदोलनामध्ये आदिवासी समाज मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राज्यातील आदिवासी समाजाच्या संवैधानिक अधिकारावर गदा आणण्याचं काम चालू असून इतर जातीला आदिवासी जमातीमध्ये समाविष्ट करण्याचा घाट रचला जात आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की सरकारला राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी हा सर्व खटाटोप करत असल्याचा आरोपही आंदोलनकर्त्यांनी केला. धनगर समाजाचा आदिवासीमध्ये समावेश न करणे, पैसा भरती तात्काळ चालू करणे व बारा हजार पाचशे पदांची विशेष पदभरती तात्काळ सुरू करावी या प्रमुख मागणीसाठी आदिवासी समाजांचा भव्य राज्यभर रास्ता रोको आंदोलन पार पडले. त्याचाच भाग म्हणून दिनांक तीस रोजी कौठा चौफुली नांदेड औंढा नागनाथ रोड वसमत येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनामध्ये अनेकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. यामध्ये काळूराम कुरुडे, शेषराव बळवंते, कुंडलिक शेळके, डॉक्टर चंद्रशेखर खोकले, तुकाराम बेले, सूर्यकांताताई मिरासे, अशोक वंजारे, आकाश बळवंते, सतीश फुले, कोंडबा पानबुडे, पांडुरंग रिठे, माऊली रिठे, राजाराम बेले, लिंबाजी गुहाडे, सतीश माहुरे, किरवले, श्रीराम पोटे, शामराव मुकाडे, पाचपुते काका, दशरथ धाकरे यासह हजारो समाज बांधव रस्त्यावर उतरले होते.
आज धनगर समाजाच्या मागण्याच्या अनुषंगाने धनगर समाजाचा जो संघर्ष
आहे तो एस टी मध्ये येण्यासाठीच्या
त्यांचा आटापिटा चाललेला आहे. धनगर समाजाला ऑलरेडी अगोदरच साडेतीन टक्के आरक्षण त्यांना दिलेलं आहे एन टी मधून. एन टी मधून आरक्षण
सांगायचंय की घुसखोरी केल्यानंतर अजून आमचे आता दहा वर्षात कुठे आमची माणसं शिकायला लागलेली आहेत. या दहा वर्षामध्ये आम्ही खूप दूर अजून गेलेलो आहे त्या घुसखोरीमुळं. आणि आजचा जो मुद्दा आहे नेमका आमचा असा हा मुद्दा आहे की तो मुद्दा आम्ही या ठिकाणी जो धनगर आणि धनगड हा जो मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. अरे बाबा, जेव्हा बॉम्बे स्टेट या ठिकाणी स्थापन झालं तेव्हा या ठिकाणी मध्य प्रदेशमधून जे काही ओरान जी जमात या ठिकाणी आली आणि ओरानमध्ये त्या ठिकाणी उपजात आहे तिची धनगड, ही धनगड ही जात या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये झाली आणि अनुसूचित जमातीमध्ये पंचेचाळीस जातीपैकी ही जमात या महाराष्ट्रामध्ये आली आणि या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या याच्या ठिकाणी या सूचीमध्ये धनगड.
आदिवासी समाज जागृत राहील आणि जागृत राहून वेळ प्रसंगी हे सर्व रोड उखडून टाकण्याचा हे आपला मार्ग आम्ही करणार आहोत. हे अजिबात हे रोड सुद्धा हे रोड सुद्धा या ठिकाणी दिसणार नाही. जर आमच्या आदिवासी समाजामध्ये कोण्याही समाजाला आरक्षण देण्याचं तुम्ही एक पाऊल जरी उचललं तर आम्ही हजार पावलं पुढे जाऊन आखा रोड उचलून टाकेल. रोड संपला.